एकजुटीनं दूरदृष्टीनं चला गाजवू मैदान, राष्ट्रहितासाठी करायचंय मतदान, लोकशाहीचा करायचा सन्मान, हा वासुदेवांचा आवाज अलीकडे मावळ लोकसभा मतदारसंघातील पिंपरी चिंचवडमध्ये सकाळी घुमत असल्याचं दिसतंय. निमित्त आहे ते लोकसभा निवडणुकीचं. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांच्या संकल्पनेतून शहराच्या विविध भागामध्ये ही मतदान जनजागृती होत आहे. राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या दोन टप्प्यांचं मतदान पार पडलं, मात्र त्यामध्ये मतदानाची टक्केवारी कमी झालेली दिसते. त्यामुळं आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघात मतदारांना मतदान करण्यास प्रेरणा देण्यासाठी अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात येत असल्याचं भाऊसाहेब भोईर यांनी यावेळी सांगितलं. पुढे बोलताना ते म्हणाले की मतदान जनजागृती करत असलेले वासुदेव हे नाट्यकर्मी नसून खरे खुरे वासुदेव आहेत. त्यांच्यामार्फत लोकगीतांच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा आमचा प्रयत्न आहे. शहरामधील नवमतदार असलेल्या तरुणाईनं मतदानासाठी घराबाहेर पडावं, आपण मतदान केलं नाही तर काय फरक पडतो अशी भूमिका काही लोक घेत असतात. त्यांनाही मतदान केंद्रापर्यंत न्यावं, मतदान करून आपलं कर्तव्य बजावावं असं आवाहन देखील हे वासुदेव करत आहेत. शहरातील उद्यानं, सोसायट्या आणि विविध भागांमध्ये सकाळी सहा ते दहा या वेळेमध्ये ही जनजागृती करण्यात येत आहे. या मतदान जनजागृतीसाठी वासुदेवांना मार्गदर्शन आणि त्यांच्या मार्गाचं नियोजन आदी बाबी नाट्य परिषदेच्या वतीनं राजेंद्र बंग, आसाराम कसबे, संतोष रासने आदी पदाधिकारी सांभाळत असल्याचं भाऊसाहेब भोईर यांनी यावेळी सांगितलंय.
संस्कृतीमध्ये सकाळी सकाळी वासुदेवाचं दर्शन होत असे, आता ते दुर्मिळ झालंय, पण आज सकाळी गार्डनमध्ये फिरायला आलो आणि एका नाही तर चार वासुदेवांचं दर्शन घडलं आणि छान गीत सादर करत होते. तेव्हा लक्षपूर्वक ऐकलं तेव्हा लक्षात आलं की हे मतदार जागृतीचं गीत आहे आणि त्याची रचना इतकी सुबोध, सुंदर, सुगम आहे की लोकांना सहजपणे कळेल अशा पद्धतीचे शब्द आणि लोकांनी अधिकाधिक मतदान करावं यासाठी प्रबोधनात्मक सादर केलेलं गीत उत्तम वाटलं. तेव्हा उत्सुकतेपोटी चौकशी केल्यावर लक्षात आलं की अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेच्या वतीनं भाऊसाहेब भोईर आणि त्या सर्व सहकाऱ्यांनी एक विधायक आणि समाज उपयोगी आणि लोकशाही बळकटी करण्यासाठी म्हणून एक उपक्रम म्हणून सांस्कृतिक संस्थासुद्धा मागे राहू नयेत, तर सांस्कृतिक संस्थांनी सुद्धा लोकशाहीच्या उभारणीसाठी, लोकशाहीच्या बळकटीसाठी केलेला हा उपक्रम मला अत्यंत स्तुत्य वाटला. खरं तर हे गीत इतकं सुंदर आणि चांगलं.
ते खूप चांगल्या पद्धतीचा हा उपक्रम आहे आणि खऱ्या अर्थाने याच्यातून प्रत्येकजण त्या ठिकाणी नकळत मागं वळून पाहत होता, थोडा थांबत होता, त्यांच्याशी फोटो काढत होता. तर अशा पद्धतीचा हा स्तुत्य उपक्रम आहे आणि कसबे सर यांनी जे ही रचना लिहिलेली आहे ती खूपच अतिशय आनंदाची आणि स्तुत्य आहे, सर्वांना समजेल अशी आहे. तर त्यांना सुद्धा धन्यवाद देतो, नाट्य परिषदेला धन्यवाद धन्यवाद देतो आणि सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावं अशी सर्वांना विनंती करतो.